त्या निधीच्या बद्दलची पुढची काय कारवाई केली कारण केल्यामुळे जो आपण निधी दिलेला होता ते जिल्हा वार्षिक योजना तीनशे कोटी रुपये दिलेला होता चोवीस ला परंतु दुर्दैवाने दोनशे सत्तर कोटी रुपये खर्च झाला पूर्ण काही खर्च करू नाही नव्वद टक्केच खर्च झाला वास्तविक असं होणं चुकीचं आहे त्याच्यामध्ये दिलेले पैसे सगळे वेळेमध्ये खर्च झाले तर त्याचा जिल्ह्याला जिल्ह्यामध्ये ता असणाऱ्या तालुक्याला शहरांना सगळ्यांनाच फायदा होतो पण त्याच्यात निश्चितपणे काहीच्या दुका झालेल्या दिसत आहेत काहीतरी समन्वयाचा अभाव तिथे झालेला दिसतोय पण आता यंदाच्या वर्षीचे दिलेला निधी याचा तर तरी नियोजक काही परिस्थितीत हे पंचवीस सव्वीस वेळेमध्ये त्यांनी निधी खर्च केला गेला पाहिजे अशा प्रकारच्या सूचना मी आज प्रशासनाला इथं अकोल्या परिसरामध्ये दिलेल्या आहेत आणि इतर पण केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत राज्य सरकारच्या ज्या योजना आहेत त्याचाही आम्ही आढावा घेतला त्यांना टार्गेट किती दिलं आहे त्याच्यात पूर्ण किती झालंय आहे पूर्ण व्हायला काय काळ लागणार आहे त्यानंतर तुम्हाला माहिती आहे की महायुतीचं सरकार आता पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्ही शंभर दिवसाचा कार्यक्रम दिलेला होता राज्याला त्याचा पूर्ण आकोराला दिला नव्हता आणि त्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये बऱ्याच काही गोष्टी वेगवेगळ्या विभागाच्या पूर्णत्वाला नेण्याच्या करताचा उद्देश उद्दिष्ट हे त्यांना दिलेलं होतं आणि काही ते पूर्ण केलेलं आहे काही जरा कमी पडलेले आहेत म्हणून आता दुसरा दीडशे दिवसाचा कार्यक्रम आम्ही दिलेला आहे त्याच्यामध्ये त्या त्या विभागांना ते विशिष्ट पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून लक्ष द्यावं लागणार आहे प्रयत्न करावा लागणार आहे तसंच इतर बाबा आता खरीपाच्या करण्यास होणार बियाणे आहे का खतं आहे का युरिया डीएपीचा काही शॉर्टेज आहे का त्याच्याबद्दलचा पण आढावा घेतला आरोग्याच्या बद्दलची काय परिस्थिती आहे इतरही संदर्भामध्ये काही कामं मध्ये चाललेली आहेत तिथं कुठं काही अडचणी आहेत केंद्र सरकारच्या ज्या योजना त्या दिलेल्या आहेत विशेषतः तीन कोटी घरकुलाची योजना पंतप्रधान आवास योजना त्याच्यामध्ये तीस लाख घराचं टार्गेट आपल्या महाराष्ट्राला मिळालेलं आहे त्याच्यात जे काही टार्गेट आमच्या अकोल्याला मिळालेलं आहे त्याच्याबद्दल थोडसं अजून गतीनं काम करण्याची गरज का कर दे आहे कारण त्या दीडशे दिवसाच्या कार्यक्रमामध्ये ते कामगतीनं पूर्णत्वाला नेण्याच्या बद्दल कारवाई करावी अशाही पद्धतीच्या आदेश दिले केलेले आहेत आणि इतर पण सार्वजनिक आरोग्य किंवा वैद्यकीय शिक्षण विभागाशी संबंधित आमचे हॉस्पिटल आणि प्राथमिक आरोग्य केंद्र याच्याबद्दल पण जी काही मशिनरी आहे त्याच्यात कुठली अडचण आहे का स्टाफ आहे का तिथं कुठं काही कमतरता आहे का अशाही बद्दलची आम्ही माहिती घेतली यंदा दहा कोटी वृक्ष लागवडीचा कार्यक्रम राज्य सरकारने आतामध्ये घेतलेला आहे पण पुढच्या वर्षीचं टार्गेट आमचं पंचवीस कोटीचं आहे त्याच्यावर आतापासूनच रोग तयार करण्याच्याबद्दल बद्दल आम्हाला डेव्हलप करावं लागणार आहे किंवा आमच्या पूर्वीच्या नर्सऱ्यामधून विभाग सोशल फॉरेस्टी वगैरेची आहे त्याच्यात पण ती व्यवस्था ही करण्याच्या बद्दल आम्ही वन विभागाला सूचनाच्या बैठकीच्या निमित्तानं दिलेले आहे आणि पुढच पुढचे चार वर्ष म्हणजे आता यंदा दहा कोटी पण त्याच्या पुढे राहिलेले चार वर्ष पंचवीस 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 अशा कोटीचं टार्गेट राज्य सरकारने हातामध्ये घेतले आणि त्याच्यात कॅम्पा म्हणून जो काही आमचा निधी असतो तो साधारण तीन हजार कोटीच्या पुढे आहे त्याचाही वापर ही रोप तयार करणं आणि प्लांटेशन करणं आणि ती झालं उद्याच्या तीन वर्षाच्या करता जगवणं त्याच्यामध्ये वेळ पडली तर मनाने त्याचा उपयोग करून गेला अशा गोष्टीचा पण आढावा आम्ही आजच्या निमित्तानं घेतलेला आहे आणि इतर एक तिथला प्रश्न बरेच होत आहे आता आपली काही हुंदी जी आहे ती साधारण दोनशे सव्वीस मीटरची आहे आणि अॅक्च्युली धावपट्टीला पंचेचाळीस मीटरची रुंदी लागते पण धावपट्टी सोडून दोन्ही बाजूला जी रुंदी लागते ती दोनशे सव्वीस मीटर आहे परंतु पर नांदेड अंदमान निकोबारचे विमानतळाची रुंदी या दोन्ही बाजूच्या जर धावपट्टीच्या वॉल कंपाऊंड बघितलं तर ते दोनशे मीटरमध्ये बसलेलं आहे आणि अकोल्याकडे दोनशे सव्वीस मीटर आता जागा ताब्यात आहे पण सेंट्रल गव्हर्नमेंटचं हवाई मंत्रालय असं म्हणत आहे की आम्हाला अजून ती रुंद पाहिजे आता पुढील तर मोहन साहेबांना राज्यमंत्री मोदय ते त्यांना फोन लावण्याचा प्रयत्न केला परंतु अजून माझा त्यांचा संपर्क झाला नाही ते त्यांना आहे की बुबा हा तुमच्या ताब्यामध्ये आहे आपल्या गव्हर्नमेंटचं एम सी आहे त्यांच्याकडं नाहीये तर सेंट्रलकडे असल्यामुळं जसं आपल्या अमरावतीचं विमानतळाचं त्यांनी काम हातामध्ये घेऊन तिथं नाईट लायन्डिंग आणि बाकीच्या हो ग्राउपटी वगैरे सगळं डेव्हलप केली तशा पद्धतीने तिथं पण नाईट लायनिंग आणि इतर गोष्टी केल्या करण्याची गरज आहे जेणेकरून त्या लवकर झाल्या तर उद्योगपती किंवा कुणालाही रात्री रात्री यायचं असेल जायचं असेल तुमचा तरी कुठली अडचणी कामा नये म्हणून आमच्या मंदिर धोरसाहेबांशी बोलून हा प्रश्न कसा निकाली काढता येईल याबद्दलचा जर प्रयत्न करणार अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आता सगळं मी सांगत बसत नाही पण खूप काही गोष्टीचा आढावा आदर्श शाळा असतील लागणवाड्या असतील पीक कर्जाच्या बद्दलचं जे काही धोरण आम्ही बदललेलं आहे त्याच्याबद्दलचं शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये जागृती करण्याच्या संदर्भातलं काम असेल पोलीस कोर्टाच्या पद्धतीच्या काही अडचणी असतील तर दूर करण्याचं काम असेल असं बऱ्याच बाबींचा आढावा आजच्या या बैठकीच्या निमित्तानं झालेला आहे दादा माळेगाव सागर कारखान्याच्या संदर्भात आपल्या पक्षाने सर्वपक्षीय यादी जाहीर केलेली आहे माळेगाव सागर कारखान्याच्या संदर्भातली तर कोणकोणते उमेदवार आपण कोणत्या कोणत्या पक्षाच्या माहिती नाही त्यामध्ये तुम्हाला एकच सांगतो साखर कारखान्यामध्ये कधी निवडणुका पक्षाच्या वती होत नाही आज राज्यस्तरावरच्या ज्या काही सहकारी संस्था आहेत त्या सगळ्यामध्ये वेगवेगळ्या विचाराचे लोक असतात परंतु सगळे सहकार म्हणून एकत्र राहतात पहिल्यापासून महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण वसंतदादा वसंतराव नाईक आदरणीय पवारसाहेब अनेकांनी या भागात महाराष्ट्राचं नेतृत्व केलं तर कधी पण निवडणुका या पक्षीय पक्षाच्या वतीनं लढल्या गेलेल्या नाही त्यात सहकार तिथले तिथले सगळे येऊन लागतात दादा भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांनी सुद्धा आपल्या पॅनलच्या विरोधात पॅनल टाकले भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांनी आपल्या विरोधात एक पॅनल टाकले अजून अजून टाकलेलं नाहीये आज तीन वाजता सगळं चित्र स्पष्ट होईल अनेक लोकांनी अर्ज भरलेले आहे मधी आमच्या इथे चतुर्थी कारखान्याची पण निवडणूक झाली परंतु आम्ही अनेकांनी एकत्र येऊन ती एकोकाने घडवून इच्छुक त्या भागातल्या शेतकऱ्यांना चांगला उसाचा दर मिळावा चांगली सेवा त्यांना देता यावी तिथ शेतकऱ्यांचा फायदा व्हावा आणि त्या कार्यक्षेत्राचा सर्वांगीण सा विकास व्हावा हीच अपेक्षा आर्थिक सुभरता लांदावी हीच अपेक्षा ऊस उत्पादक शेतकरी सुरुवात जी आहे ती माळेगाव सागर कारखान्यापासून निवडणूक होईल का तुम्ही पवार मी तुम्हाला मगापासून सांगतोय की ही निवडणूक ही सर्वपक्षीय पक्षीय म्हणजे ज्यांना कुणाला काही पक्षाचे लोक असतात काही सहकार्यातले लोक असतात काहीचा राजकारणाशी संबंध असतो जे व्यवसाय ऊस उत्पादक शेतकरी म्हणून त्यांचा व्यवसाय असतो असे लोक सगळे एकत्र येऊन त्यांचं काम करावं ही भावना त्यांची असते देवेंद्र फडणवीस झाली भेट झालेली आहे वेगवेगळे राजकीय नेते सत्ताधारी पक्षाचे विरोधी पक्षाचे एकमेकाला भेटत असतात आणि चर्चा करत असतात की महाराष्ट्राची संस्कृती महाराष्ट्राची परंपरा आहे तो आदर्श स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी आपल्याला सगळ्यांना शिकवलेला आहे आणि त्याच रस्त्याने भौतिकता पुढे जाण्याचा प्रयत्न करतात जेव्हा अनेकदा आम्ही पण सत्ताधारी पक्षामध्ये असताना काही विरोधी पक्षाचे नेत्यांनी भेट मागितली तर देतो किंवा दे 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 आम्ही विरोधी पक्षात असताना सत्ताधारी पक्षाची मिळवा मागितली नेत्यांची तर त्यांनी पण आम्हाला दिलेली आहे की ह्याच्यातही खूप काही वेगळा अर्थ काढायचं कारण नाही काही प्रश्न असतात काही समस्या असतात त्याची चर्चा करून त्यांची सोडवणूक करायची बैठकीला टायमिंगला महत्व आहे कारण त्याची चर्चा आहे पत्रकार मित्रांनो अतिशय नम्यपणे सांगतो कधी राज्यातल्या पण काही नेत्यांनी वक्तव्य केलं आणि तुम्ही काही काही गोष्टीला इतकं रंगून उरून दाखवण्याचा प्रयत्न सांगण्याचा प्रयत्न ब्रेकिंग न्यूज करण्याचा प्रयत्न टीआरपी वाढवण्याचा प्रयत्न करत असताना बऱ्याच जणांचं म्हणणं माझा लागतो बऱ्याच एकीकडे एवढे गंभीर आरोप होत आहेत मी आपल्याला अतिशय नम्रतापूर्वक सांगतो महाराष्ट्रामध्ये पहिल्यापासून दुधाचा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर वाढण्याच्या करता राज्य सरकारच्या दुग्ध विकास विभागाने प्रयत्न केला त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या सवलती दिल्या अनेक प्रकारच्या तालुका संघ काढले अनेक प्रकारचे जिल्हा संघ काढले शासकीय यंत्रणेचा वापर त्या बाबतीमध्ये केला आता हे करत असताना जे शेतकरी पुढे येऊन त्याचा फायदा घेतील गायांचं वाटप केलं म्हशींचं वाटप केलं त्याच्यामध्ये सबसिडी दिली आता केंद्र सरकारची पण मोठ्या प्रमाणावर मला वाटतं दोनशे गायींचा दोनशे म्हशींचा मोठ्या आणि शेड वगैरे त्याचा कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये ते, ते पैसे देतात बँका यांच्यामध्ये पैसे देतात आता हे सगळं करत असताना जर त्या स्थानिक लोकांनी त्याच्यामध्ये प्रतिसाद नाही दिला तर आपण काय करायचं आपण त्यांना समजावून समजून कार्यक्रम घेऊन या सगळ्याच्या उपलब्धता करून देऊ शकतो आता आपल्याच विदर्भामध्ये भंडारामध्ये दुधाचा व्यवसाय चांगला वाढला आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये व्यवसाय वाढलाय आज जळगावमध्ये व्यवसाय वाढलाय मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये व्यवसाय वाढलाय आता एकदा असंच फार पूर्वी आम्ही लहान होतो तेव्हा परंतु कोकणामध्ये आपल्या सगळ्या पत्रकार मित्रांना माहिती आहे तर विशेषतः जुन्या बाळासाहेब सावंत म्हणून एक मोठे नेते होते कोकणाचे तर ते विकास खात त्यांच्याकडे होतं त्यांनी तिथं दुधाचा धंदा वाढवण्याच्या करता मोठी कॉन्फरन्स घेतली शेतकऱ्यांना एकत्र आलं काही असे असतात इतक्या दूध देतात तर काही प्रश्न विचारले तिथल्या शेतकऱ्यांनी की बाबा पंचवीस लिटर दूध देतात म्हणजे पंचवीस लिटर पाणी तरी पितात का दूध कसं पंचवीस लिटर म्हणजे तेव्हा अगदी दूध काय आहे दीड लिटर वगैरे द्यायच्या असे सगळे प्रश्न वगैरे झाले आणि ते कसा कार्यक्रम करायचा का दूध कोण घेणार किती वाजता घेणार त्याला पैसे कसे देणार दहा दिवसाला पेमेंट होणार का पंधरा दिवसाला पेमेंट होणार ही सगळी चर्चा झाली सगळी चर्चा झाल्यावर त्याच्यातले काही शेतकरी उठले हे सगळं तुम्ही नीटपणे आम्हाला सांगितलं पण दूध काढणार कोण काढणार कोण दूध तिथे सुरुवात झाली त्यांनी नमस्कार केला आणि म्हणले की ठीक आहे मी भी पुढे विचार करून येतो तुम्हाला सांगतो दूध कोण काढणार आपण कुठलंही सरकार योजना आणत त्या योजनेचा फायदा कशा पद्धतीनं घ्यायचा हे स्थानिकांनी ठरवायचं असत आज माझं वाटते पण नागपूरमध्ये देखील दूध बऱ्यापैकी वाढायला लागलेलं ला आहे काही ठिकाणी देवी पण पर... अहो आम्ही आँ, सांगतो ना प्रयत्न करताना पत्रकार म्हणून तुम्ही पण वेगवेगळ्या प्रकारचे लेख दुधा गव क्रांती कशी होऊ शकते गुजरातमध्ये तसं त्या संदर्भात आनंद डेअरीनं तिथलं सगळं चित्र बनवून टाकलं महाराष्ट्रात काही भागामध्ये दूधनी आता खासगी डेर्या किती निघालेल्या वीस वीस पंचवीस पंचवीस लाख लिटर दूध घेणाऱ्या डेऱ्या दूध प्रकल्प महाराष्ट्रामध्ये आहेत आज सहकारी तत्वावरचा गोकुळ ह्याच्यामध्ये त्यांनी मधी परराज्यात जाऊन आणल्या आणि तिथल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये होती सहकारी बँकेने त्या म्हशी शेतकऱ्यांना कर्ज रुपामध्ये दिल्या कोकणी त्यांना सबसिडी दिली अशा अनेक बाबी असतात त्याचा उपयोग शेतकऱ्यांनी केला पाहिजे मला माहिती नाही मी सकाळी आलेलो आहे म्हणजे तुम्ही कार फक्त मुख्यमंत्री मोदी येतो ते कार दादा दादा सुपेकरांवर एवढे गंभीर स्वरूपाचे आरोप झालेले आहेत सरकारच्या सुपेकर सुपेकर स्पेशल ऐक्याबद्दल तुम्हाला तुम्ही मुख्यमंत्र्यांचं उत्तर ऐकलं मुख्यमंत्री म्हणाले की ह्याच्यामध्ये तथ्य असेल तर चौकशी करून पुढची योजना चौकशी समिती तर नेमल्या गेली नाही मला तर मुख्यमंत्र्यांकडे मुख्यमंत्री नाही असे प्रश्न पत्रकार मित्रांनी विचारलेले सारख्या आणि त्याला मुख्यमंत्र्यांनी सडेतोडपणे उत्तर देऊन त्याबद्दलचे त्यांचं मत व्यक्त केलेला एमआयडीसी मध्ये आता ऑफिस आला परंतु कर्मचाऱ्यांची अजून कमी आहे एमआयडीसीचे राज्यमंत्री इथं आहेत ते दोन येतील आणि मी पण मुंबईला उद्या अर्ली मॉर्निंग जाणार आहे मी उदय सामंतांशी पण बोली अन्वलशी पण बोली आणि बेलारसीशी पण बोली अभियान सांगितलं माफीसाठी राजू शेट्टी म्हटलं की जिथे तिथे मंत्री दिसतील त्यांना हो राजू शेट्टी म्हणल्या तिथे सभेला स्वच्छ करून तिथे उपोषण चालू आहे मोदीला आपल्याकडं हातात कायदा कुणाला घेता येत नाही संविधानने हे राज्य आणि हा देश चालतो घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधान आपल्याला दिलंय जी घटना दिली त्या सगळ्याचा आदर करून जम्मू काश्मीरपासून कन्याक्रमाणे करून देश चालतो असं तुळवा मारा टोका असं नाही चालत ही लोकशाही नाही आहे ही हुटुमशाही नाही आहे ही लोकशाही त्याच्या संदर्भामध्ये अक्षर्चा करून मार्ग देऊ शकतात ना या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाहीच असं शेतकरी सरकार कधीच म्हणले योग्य वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी येणाऱ्या महानगरपालिका आपण स्वतंत्र करणार आणि दुसरी गोष्ट बहिणीसाठी त्या संदर्भामध्ये सध्या तरी आम्ही जे काही योजना लाडक्या बहिणींच्या करता आणली दीड हजार रुपये महिन्याची ती सध्या आम्ही चालू करतोय शेवटी आर्थिक परिस्थिती बघून सगळ्या गोष्टी करता येतात निर्णय घेता येतात आत्ताच्या घडीला तरी आम्ही ते दीड हजार रुपये काही परिस्थिती बंद न करता ज्या खरोखरीच त्या योजने बसणाऱ्या बस आमच्या लाडक्या बहिणी त्यांना देण्याचं आमचं काम चालू आहे तशा पद्धतीने आम्ही देतोय काय भेटल भेटेल ना नाही पहिल्या टप्प्यामध्ये अकोला नाही यार काय अमरावती म्हणून मोठी ऐका ना मोठी शहरं घेतलेली आहे त्याचा पॉप्युलेशन खूप मोठ्या प्रमाणावर कारण त्या रिक्षा देत असताना इतर पण बांधवांच्या ऑटो रिक्षा चालवणाऱ्यांच्या व्यवसायावर कुठलीही अडचण येऊ नये शेवटी योजना आणत असताना कुणाला लाभ द्यायचा आणि कुणाला त्या योजनेच्यामुळं त्रास होईल असं करायचं असं कुठलंच लोकाभिमुख सरकार करत नाही त्याच्यामुळं आता घेतलेल्या वेगवेगळ्या शहरांचा अनुभव लक्ष्यामध्ये घेता पुढे पुढे तो योजना कशी वाढवायची शकतो राज्य सरकारवरती मध्यपी नाराज आहेत काय निर्णय घ्या कारण वाढले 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 बा त्याच्यामध्ये घेणारा भाव वाढू नये तर कमी होतो कॉम्प्युटर गेम आहे कॉम्प्युटर गेम अशा त्याला अर्थहीन वक्तव्याला काही तुम्ही एक बघितले तुम्ही सगळे भारतातले भारतीय नागरिक आहात आपल्या सैन्य दलानी तिने कसं ने नेवी असेल एअरफोर्स ने असेल आपलं मिलिटरी असेल तर मी सगळ्यांनी कसं काम केलं आपण पाहिलेलं आणि त्याच्यातून आपण सगळ्यांनी नेहमीच ने ने। तुमच्या माझ्या भारताच्या सीमारेषेवर असे काही प्रश्न निर्माण जेव्हा जेव्हा झाले देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तेव्हा तेव्हा सगळ्या देशातले नागरिक हे मजबूतीनं भारताच्या पाठीशी उभे राहिलेले देशाच्या ने जे कोणी नेतृत्व करत असेल त्यांच्या पाठीशी उभे राहिलेला इतिहास आहे आणि आत्ताही तशाच पद्धतीने भेटलेलं आहे काळजीच्याही बाबतीमध्ये वाजपेयी साहेब पंतप्रधान असताना सगळेजण त्यांच्या पाठीशी उभे राहिले आता पण सगळेजण पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या पाठीशी उभे राहिले त्याच्यानंतर शिष्टमंडळ आपण वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या मान्यवरांना त्यांचं नेतृत्व घेऊन पाठव ते ती वेगवेगळ्या देशात जाऊन आले तर पंतप्रधानांच्या राजकीय दृष्टिकोनात बघू नये असं साताऱ्यात आपण किल्ले जीर्णोद्धारसाठी आपण निधी दिलेला आहे किल्ले संवर्धनसाठी साठी आपण निधी दिला साताऱ्यात आपल्या आता तीन किल्ले आहेत यासाठी काही तरतूद आहे का किंवा करणार का मागणी असेल गड आणि किल्ल्याला तरतूद ऑलरेडी मध्ये पण केली मध्ये जे विषय दिलेले त्याच्यात त्या त्या किल्ल्यातल्या गड किल्ल्याला पण तुम्ही निधी देऊ शकता तुम्ही काल काप्रमाणे भाषण केलेलं किंवा आपल्या मुख्यमंत्र्यांनी पण उत्तर दिलं जातलं नाही का आपण तशा प्रकारे राज्याला निधी देतो वेगवेगळ्या विभागाला निधी देतो ते त्या त्या करता देत असत आणि गेल्या यंदाच्या अर्थसंकल्पात महायुतीच्या सरकारनी देवेंद्र फडणवीस एकनाथराव शिंदे अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर करत असताना मंजूर करत असताना त्याला दोन्ही विधिमंडळाची मान्यता देत असताना यामध्ये गेल्या वर्षीपेक्षा सामाजिक न्यायाला एक्केचाळीस टक्के अदयी आदिवासीला एक्केचाळीस टक्के तरतूद वाढून दिली आणि सामाजिक न्यायाला एकोणचाळीस टक्के तरतूद वाढून दिली मी त्याच्यामध्ये माझ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं पण जाहीर ते दाखवलं गेलं त्याच्यात पण सांगितलं की आम्ही सेक्युलर विचारधारेचे लोक आहोत आम्ही सर्व धर्मसमभाव मानणारे लोक आहोत शिवशाह फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे जाणारी आहोत त्याच्यामुळे असा अन्याय आमच्या दादा सांगलीमध्ये एका सात महिन्याच्या गर्भवती महिलेने आत्महत्या केली सांगलीमध्ये एका सात महिन्याच्या महिलेने गर्भवती महिलेने आत्महत्या केली आहे केवळ के ख्रिस्ती धर्मांतराचा छळ सुरू होता कधी झालं हे दोन दिवस आधीच घटलं एमआयडीसी सांगलीच्या एमआयडीसी पोलिस गुन्हा दाखल झालेला आहे आणि तिघांना अटक झालेली आहे त्याची माहिती घेतो की हा गंभीर बाब आहे माहिती घेऊन जे कोणी त्याच्यामध्ये जबाबदार असतील जे कोणी त्या मृत्यूला कारणीभूत असतील त्यांच्यावर कायद्याप्रमाणे आमची पोलीस कारवाई करतील आहे आणि आपण संघटित मी आता काही तासापूर्वी आढावा घेतलाय सगळे सन्माननीय लोकप्रतिनिधी होते मिटिंगचे पण होते तर मला जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी सांगितलं की कुठल्याही प्रकारचं शॉर्टेज नाही फक्त डीएपीचं जरा शॉर्टेज आहे परंतु ते कसं ती भर भरून काढायची याबद्दलचा निर्णय कॅबिनेटला घेतलाय त्याच्या सूचना कृषी विभागाला दिल्या तो हो मला अच्छा बेटी आढावा देताना ही गोष्ट लक्षात आणून दिलेली आहे त्यामध्ये जी काही कमतरता आहे वैद्यकीय शिक्षण विभाग आणि सार्वजनिक आरोग्य विभाग या सचिवांना बोलून त्यांना त्याच्यामध्ये ज्या अडचणी येत आहेत त्या दूर करून त्याला जर निधी लागला तर निधी देऊन तिथल्या नागरिकांची सोय कशी तातडी होईल हा प्रयत्न आम्ही उद्या मुंबईत निघतो पवारांसाठी रोहित पवारांनी तुम्ही ज्या पक्षात असता त्या पक्षाच्या सहकार्यांनी काय इच्छा व्यक्त करावी हा त्या अंतर्गत प्रश्न आहे त्याचा विचार तो पक्ष त्या पक्षाचे नेते आणि त्या पक्षाचे संघटने मान्यवर करते धन्यवाद दादा बियाणेच्या संदर्भात दादा बियाणच्या संदर्भात तो आता प्रश्न उपस्थित झाला जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बियाणे त्याबद्दल देखील जर तुम्ही खत तयार करणारे किंवा बियाणे तयार करणाऱ्या कपले असल्या तुमच्याकडनंच बियाणे येत असताना खत विक्रेत्याला बियाणे विक्रेत्याला जर तिथं हे आमचं बियाणं घेतलं तरच आम्ही तुम्हाला ते बियाणं देऊ हे खत घेतलं तरच आम्ही तुम्हाला ते खत देऊ असं जर लिंकिंग करत असतील तर सर आता प्रश्न उत्तर देऊ जर ते लिंकिंग करत असलं तर ती गोष्ट त्या खत विक्रेत्यांनी किंवा बियाणे विक्रेत्या दुकानदारांनी कलेक्टरला ताबडतोब करायची खरीपाचा आढावा घेत असणारा हा मुद्दा काहीतरी उपस्थित केलेला होता आणि कलेक्टरनी खार त्या खत कारखान्यावर किंवा त्या मालकावर ऍक्शन घ्यायची एफआयआर दाखल करायची जर ते म्हणजे आमच्या बळीराजाला तो दुकानदार तस्त करायला भाग पाडत असेल की तुम्हाला मी हे खत देतो तुम्ही ते खत घेतलं तर त्याच्याही बद्दल त्या दुकानदाराचा परवाना रद्द करण्याचा आणि त्याच्यावर पण कारवाई करण्याच्या बद्दलचं